अक्कलकोट येथील जमिनी खरेदी केली असून सदर मालमत्तेच्या मालमत्ता पत्रकावरून खरेदी दिलेल्यांची नावे कमी करून तक्रारदार यांचे नाव लावण्यासाठी तक्रारदार यांनी भूमी अभिलेख कार्यालय अक्कलकोट येथे अर्ज दिला होता. सदर अर्जाच्या अनुषंगाने मालमत्ता पत्रकावर मयत व्यक्तीचे नाव महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम 155 प्रमाणे नोटीस काढून व त्यांच्या वारसांच्या नावावर कलम 258 प्रमाणे नोटीस काढून नमूद नावावर कंस करून त्याप्रमाणे फेरनोंद घेण्यासाठी भूमी अभिलेख कार्यालय अक्कलकोट येथील परिरक्षण भूमापक संतोष रामलिंग यांनी तक्रारदार यांच्याकडे 5,000 रुपये लाचेची मागणी करत असल्याबाबत अँटी करप्शन ब्युरो सोलापूरकडे 27 मे 2024 रोजी तक्रार प्राप्त झाली. सदर तक्रारीवरून पंचांसमक्ष पडताळणी केली असता यातील लोकसेवक संतोष रामलिंग हंसे यांनी तक्रारदार यांना जमीन महसूल अधिनियम कलम 155 प्रमाणे खरेदी दिलेल्या नावावर कंस करून त्याप्रमाणे मालमत्ता पत्रकार नोंद घेण्यात आलेली आहे असे सांगून केलेल्या कामाचा मोबदला म्हणून व महाजमीन महसूल अधिक्रमांक 258 प्रमाणे मयत व्यक्तीच्या नावावर कंस करून त्याप्रमाणे मालमत्ता पत्रकावर नोंद घेण्यासाठी प्रलंबित राहिलेल्या कामाकरता तडजोडीवरून 3,000 रुपये लाचेची मागणी केली. त्यानंतर सापळा कारवाईवेळी हंसे यांनी तक्रारदारांकडून 3,000 रुपये लाच रक्कम स्वतः स्वीकारताना त्यांना ताब्यात घेण्यात आले असून गुन्हा दाखल करण्याची कारवाई सुरू असल्याचे सांगण्यात आले आहे.